प्रश्न बिग बॉसबद्दल विचारायचा आहे. बिग बॉसमध्ये जाण्याआधी तुझे कोणी मित्र असतील नसतील, पण गेल्यानंतर तुमचे खूप चांगले संबंध होतात किंवा वादही होतात. पण पुन्हा बिग बॉस नंतर बाहेर आल्यावर सुद्धा तुम्ही ज्यांच्याशी भांडलायत किंवा काय तुमचे खटके उडालेत, तर तुम्ही पुन्हा एकत्र मित्र होता पुन्हा. तर ॲज अ ऑडियन्स आम्हाला असं वाटतं की बिगबॉस स्क्रिप्टेड आहे, तर याबद्दल जोग काय बोलणार?
नाही नाही, बिगबॉस अजिबातच स्क्रिप्टेड नाही आहे. हे अत्यंत स्पष्टपणे मी खुलासा करतो. खूप लोकांना वाटतं की बिगबॉस स्क्रिप्टेड आहे, असं नाही आहे. हो, ते तुमच्या भांडणात त्या आगीमध्ये तेल जरूर टाकतात, पण स्क्रिप्टेड नाही आहे. तुम्ही किती स्क्रिप्ट करणार? आज वेगवेगळ्या प्रकारची माणसं आत येतात, म्हणजे अनिल काका, अनिल थत्ते असतील किंवा अभिजित बिचुकले असतील, ह्यांना तुम्ही स्क्रिप्ट कसं करू शकता? आज तुम्ही अभिजित बिचुकलेंना सांगाल का की सर तुम्हाला असं बोलायचंय, मग ह्याच्याशी भांडायचंय? नाही सांगू शकत ना, ते ऐकणार तुमचं. सो हे होऊ शकत नाही. आता आमच्या वेळेस उषाताई होत्या, तुम्ही नाही स्क्रिप्ट करू शकत ना, म्हणजे सो <laughs> असं काय नाहीये, स्क्रिप्टेड नाहीये. हो, आमचं समजा कोणाशी भांडणं झाली घरात तर ते मग टास्क असा द्यायचे की पुष्कर तू ह्याबद्दल 5 गोष्टी वाईट सांग, ह्याचे वाईट 5 गोष्टी सांग, मग ते भांडण वाढायचं, पण स्क्रिप्टेड नसायचं.
आता तू मराठी प्रेक्षकांबद्दल म्हणालास की मराठी प्रेक्षकांनाच मराठी मूवी बघायचा नाही आहे, तर ह्याला कारणीभूत आपल्यातले अभिनेते असतील, दिग्दर्शक असतील किंवा एखादी स्टोरी अशी असेल की प्रेक्षकांना आवडत नाही. पण आता यावर एक मार्ग तू सांगितलंस की सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे, पण जर असं नाही झालं तर तू चित्रपट काढणं किंवा चित्रपट बनवणं असंच कंटिन्यू ठेवणार?
हो, नक्कीच. मला ज्या इंडस्ट्रीनी मला बनवलं, इंडस्ट्री म्हणजे मी म्हणतोय की त्या स्टेटमधल्या लोकांनी ज्यांनी मला बनवलं, की because हे बघा, तुम्हाला बनवलंय त्याच फॅन्सनी, जे लोक बघत नाहीत फिल्म्स थिएटरमध्ये जाऊन, त्याच लोकांनी तुम्हाला बनवलंय, ते तुमचे चाहते आहेत. मी महाराष्ट्रीयन असल्याचा खूप अभिमान आहे. मी पुण्याचा आहे, पण आता मी मुंबईकर आहे because मी मुंबईत राहतो. मला माझ्या भाषेवर खूप प्रेम आहे. मला माहिती आहे की माझी मराठी इंडस्ट्री, ह्या इंडस्ट्रीसारखा टॅलेंट इतर फार कमी इंडस्ट्रीमध्ये आहे. आज तुम्ही बॉलिवूडचे जे काय स्टार्स आहेत ना, ज्यांच्या मागे मीडियावाले फिरतात ना एअरपोर्टला, माझा लुक बघा, हे बघा, ते करत, त्यांना साधं एक मोनोलॉग जरी तुम्ही बोलायला लावलं ना ॲक्टर म्हणून, त्यांना कुणाला काही जमत नाही. मराठी लोकांमध्ये खूप टॅलेंट आहे आपल्या, टेक्निशियन, ॲक्टर सगळेच. आणि मी सतत माझ्याच इंडस्ट्रीला मी सपोर्ट करत राहणार. माझा एम पण आहे की मला बाहुबलीसारखं काही बनवायचं आहे. मला माहीत नाही, माझा जो ड्रीम प्रोजेक्ट आहे कधी बनेल, कसा बनेल मला माहीत नाही. काय होईल, फार तर फार प्रचंड लॉस होईल, होऊ दे ना, पण ॲटलिस्ट मी जेव्हा जाईन तेव्हा पुढची पिढी तरी म्हणेल ना की यार ये आदमी करके गया कुछ. कुणासाठी? महाराष्ट्रासाठी, मराठी लोकांसाठी. सो माझी आहे ही खंत.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.